हातकणंगले शहरासाठी येथील लक्ष्मी औद्योगिक वसाहत रस्त्यालगत स्मशानभूमी आहे. मात्र स्मशानभूमीचं बांधकाम गेल्या काही महिन्यांपासून चालू आहे. ठेकेदारानं काम निकृष्ट दर्जाचं झाल्यानं व कामात दिरंगाई केल्यानं काम अधिकाऱ्यांकडून थांबवण्यात आलेलं आहे. पर्यायी व्यवस्था म्हणून शेजारील ओढ्याच्या पात्रातच पेव्हिंग ब्लॉक बसवून उघड्यावरच मृतदेहाचे अंत्यसंस्कार केले जातात. मात्र आता पावसाळा सुरू होण्यास अवघे काही दिवस बाकी आहेत. अशातच मृतदेहावर ओढ्याच्या पात्रातच अंत्यविधी चालू आहेत. पाऊस चालू झाल्यास मृतदेहावर अंत्यविधीसाठी अडचणी निर्माण होणार आहेत. पावसाळा तोंडावर असतानाही व कामाची मुदत संपूनही ठेकेदाराकडून कामाच्या मुदतीची पूर्तता झालेली नाही. झालेलं कामही निकृष्ट दर्जाचं झालं आहे. त्यामुळे मृतदेहावर अंत्यसंस्कार हे उघड्यावरच करायचे का, असा सवाल आता शहरवासियांकडून विचारला जातोय. पावसाळ्याच्या तोंडावर तरी नगरपंचायत प्रशासनानं पर्यायी व्यवस्था करावी अशी मागणी होते. तर काम निकृष्ट दर्जाचं होईपर्यंत नगरपंचायत अधिकारी करतात तरी काय, असा सवाल उपस्थित होतोय. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.